राज्यातील विधानसभा निवडणुकांची घोषणा आता कोणत्याही क्षणी होऊ शकते. निवडणुकांना अवघा महिना दीड महिन्याचा कालावधी असून सर्व पक्ष जय्यत तयारीनिशी मैदानात उतरले आहेत. महायुती असो किंवा मविआ, सर्वांनीच कंबर कसली असून तयारी सुरू केली आहे. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेतेही विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखण्यात व्यस्त असून केंद्रीय नेत्यांचे महाराष्ट्रात वारंवार दौरे होत आहेत. मध्यंतरी केंद्रीय गृहमंत्री, भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा हे देखील मुंबई, कोल्हापूर, नाशिक दौऱ्यावर येऊन गेले. पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत त्यांनी आगामी निवडणुकीची रणनीती कशी असेल, याबाबत काय करावे लागेल, जागा वाटप या सर्व मुद्द्यांवर चर्चा केली. एकीकडे भाजपने जय्यत तयारी केलेली असतानाच पितृसंस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मात्र भारतीय जनता पक्षावर नाराज असल्याचे समजते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार संघाकडून भाजपच्या नेत्यांची खरडपट्टी काढण्यात आली आहे. दक्षिण मुंबईमधील पदाधिकारी नेत्यांवर नाराजी व्यक्त करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. हिंदुत्ववादी मुद्द्यांना बगल दिल्याने संघ नाराज असल्याचे कळते. गिरगावमधील बैठकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वरिष्ठ नेत्यांकडून समज देण्यात आल्याची माहिती देखील मिळत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.